मी कोलवडी येथील रहिवासी असून कोलवडी विविध कार्यकारी सोसायटीचा चेअरमन अमोल भिकोबा गायकवाड पाटील या ठिकाणी आजचे विधानसभेचे उमेदवार सन्माननीय ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांना का मत द्यावं किंवा हाच उमेदवार का असावा किंवा माऊली आबा आमदार का व्हावे याबद्दल थोडंसं विवेचन करतो. खऱ्या अर्थाने पुणे जिल्ह्याचा श्रावणबाळ म्हणून ज्यांचं नाव लौकिक वाढलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने राज्यातील पैलवान मंडळीचं नेतृत्व या ठिकाणी वाघोली सारख्या गावामध्ये तयार झालेलं आहे आणि विकास काम असतील आणि सामाजिक काम असतील, खऱ्या अर्थाने आज अजितदादांनी जी योजना आणली लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेच्या माध्यमातून माऊली आबा असतील आणि इतर सर्व सहकारी असतील, खऱ्या अर्थाने माऊली आबांनी फार भरीव असं काम वाघोली परिसर असेल, शिरूर हवेली परिसर असेल यामध्ये केलेलं आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य असताना किंवा जिल्हा प्रमुख असताना जे माऊली आबांचं काम झालेलं आहे ते भरीव काम कोरोना काळातील हजारो लोकांना मदत असेल किंवा यात्रेच्या माध्यमातून हजारो लोकांचं दर्शन असेल, असं पुण्याचं काम माऊली आबांच्या माध्यमातून या ठिकाणी शिरूर हवेली परिसरामध्ये वाघोली परिसर असेल, लोणी काळभोर परिसर असेल, माझा कोलवडी गाव परिसर असेल, या परिसरातून माऊली आबांनी केलेला आहे. मी या ठिकाणी जिल्हा परिषदेचा सदस्य माऊली आबा असताना बरीच कामं त्या ठिकाणी घेऊन गेलो. माझं मतदारसंघामध्ये गावही नसताना माऊली आबांनी त्या ठिकाणी सामाजिक कामामध्ये सभामंडप असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा सुधारणा पुतळा असेल किंवा विविध रस्त्यांची काम असतील, जवळजवळ 200 कोटींची कामं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राज्यातून अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी माऊली आबांनी आणलेली आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं एक तरुण नेतृत्व या ठिकाणी शिरूर हवेली मतदारसंघामध्ये चालू झाले पाहिजे. पुढील काळामध्ये यशवंत सहकारी साखर कारखाना असेल किंवा घोडगंगा सहकारी साखर कारखाना असेल, खऱ्या अर्थाने आमच्या शेतकऱ्यांची कामधेनू असलेले हे दोन्ही कारखाने माऊली आबांच्या माध्यमातून अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू व्हावेत अशी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची इच्छा आहे आणि सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी इच्छा आहे. मार्केट कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी पेरणे येथे उपबाजार असेल, लोणी काळभोर येथील उपबाजार असेल, अशा विविध सुविधा या ठिकाणी माऊली आबांच्या माध्यमातून केल्या जातील अशी एक आशा माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की माऊली आबा इथून पुढच्या काळामध्ये आमदार म्हणून या हवेली तालुक्याला लाभावे आणि त्यांच्या हातून या ठिकाणी खऱ्या अर्थाने पुण्याची कामं व्हावं असं मला वाटतं.